हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशात सर्व मजेत ना? आता होत आहेत सकाळचे साडेआठ. आज आहे गणेश चतुर्थी. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कालच आमच्या गणपती बाप्पाचं आगमन झाले आणि आज आमच्या गणपती बाप्पाची बैठकसुद्धा होणार आहे. आणि मी आता चाललेली आहे दिव्याला. तर उद्या आहे ऋषीपंचमी. ऋषीपंचमीच्या भाजीची शॉपिंग करायला सर्व ताईचा आता तिकडे गणपतीची तयारी त्यांची चालू आहे. आता उद्या आज संध्याकाळी गडबड होईल म्हणून मला आता भाजी आणायला जायचं आहे उद्यासाठी. उद्याची आमची भाजी सर्वांची फेवरेट भाजी. तर ते भाजी गोळा करता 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 एक तास जाईलच. त्याच्यानंतर मग तयारी करू. गणपती बाप्पाचं आगमन आज घरात मस्त होणार आहे. भेटूया आता थोड्याच वेळात, बघूया कसा आमचा आजचा दिवस जाणार आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया,
आतमध्ये आतमध्ये ब्लाऊज घ्यायला आले.
बोला गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
आती शिकून होती.
गणपती बाप्पा.
हा, ते आती सोडू दे, पण तू बाजूला. जे जे ठीक आहे.
बोल ना.
हे बघा रे आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आणि कडा इथे ठेव.
ए हलवू नको तो.
कडा इथे राहू दे, कडा.
बाकी पान.
श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. ॐ श्री केशवाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय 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 नमो नमः.
मोरया स्वयंभू गणराय मोरया. मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया. मोरया मोरया पार्वती नंदन मोरया. मोरया मोरया गणेश्वर मोरया. मोरया मोरया लंबोदरा मोरया. मोरया मोरया एकदंताय मोरया. मोरया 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 तुझीच सेवा करता अन्याय.
सो गाईस, या सगळ्या आमच्या मुली, अजून बाकीच्या बाहेर आहेत. अंतरा, निधी आणि सोनी. आता दहा दिवस आम्ही फुल धमाल करणार आहोत. भेटूया थोड्या वेळाने. आणि ही आमची परी आणि चिनू, बाकीच्या सगळ्या पोरी आमच्या.